महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नाशिक पश्चिम विधानसभेचे उमेदवार दिलीप दातीर यांच्या नेतृत्वाखाली सिडको व इंद्रनगर परिसरात रविवारी वाहन रॅली काढण्यात आली. या रॅलीस भव्य प्रतिसाद मिळाला. पाथर्डी फाटा येथून निघालेली रॅली जनता स्वीट्स, उपेंद्रनगर, उत्तमनगर, पवननगर, सावतानगर, दिव्या ॲडलॅब, त्रिमूर्ती चौक, राजीवनगर, गुरु गोविंद सिंग महाविद्यालय, पाथर्डी गाव, आंबेगाव येथे रॅलीचा समारोप झाला. उमेदवार दिलीप दातीर यांनी रॅलीत नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. रॅलीत लहानांपासून वृद्धांपर्यंत अनेकांनी सहभाग घेतला. आज सकाळी दिलीप दातीर यांनी पिंपळगाव बहुला परिसरात भेट दिली. यावेळी त्यांनी गावकऱ्यांच्या भेटीगाठी घेतल्या. गावकऱ्यांनी दातीर यांना विजयी करणार असे स्पष्ट केले.
का असा माणूस आपल्याला संघर्ष करणारा माणूस पाहिजे. संघर्ष नाही केला तर गंज येतो, त्याकरता संघर्ष करणाराच माणूस पाहिजे. आणि पिंपळगाव बहुला आपल्या सर्व परिसराच्या वतीनं मी जाहीर आवाहन करतो मतदारांना, त्यांना आपण प्रचंड मतांनी विजयी करणार आहोत.
दिलीप दातीरांच्या मागे राहून आपण त्यांना भरघोस पाठिंबा देऊन त्यांना निवडून आणूया या प्रकारचं आवाहन करून, मी पण मतदार आहे, सातपूर कॉलनीमध्ये राहतो, त्यामुळे मी तिथे जास्तीत जास्त प्रचार करणार आहे. असं समजू नका की मी वासाळीचं आहे आणि इथं काही काम आहे, तसं नाहीये. दिलीप दातीर आपल्या गावचे जावई आहे. पिंपळगाव असो, बेलगाव ढगा असो, काही प्रसंगाला आपण एकच समजतो, त्या प्रसंगातून आपले जावई आपण भरघोस मतांनी निवडून देऊया.
दिलीप भाऊंना जास्तीत जास्त मते कसे पडतील आणि बहुमताने निवडून कधी कसे येतील याच्यासाठी प्रयत्न करावा, असं मी सर्वांना आवाहन करतो.
उमेदवार दिलीप दातीर यांनी आपलं मनोगत व्यक्त केले.
दुर्दैवाने मुलगा कम्प्युटर इंजिनियर झाला, I T झाला, एम बी ए झाला, तर त्याला जॉब कुठे सर्च करावा लागतो? तर नवी मुंबई नाही तर पुणा. का आपल्याकडे I T park होऊ शकत नाही? सांगितलं जातं नाशिकला पाणी नाही, नाशिकला जागा नाही. अहो अर्ध्या महाराष्ट्राला आपण पाणी पाजतो.
आणि आपल्याला पाणी नाही म्हणता. आणि इंडस्ट्रीची जागा आजूबाजूला पांजरापोळची आपल्या फक्त महानगरपालिका हद्दीला लागून अकराशे एकर जागा आहे. आणि भामटे पावणे दोनशे एकर भंगार मार्केटसाठी आरक्षित करत होते आणि आता मुख्यमंत्र्यांनी दत्तक घेतल्यानंतर आपल्या एम I D C साठी, I T park साठी का करू शकत नाही? तुम्हाला सांगतो, कामगार यांनी देशोधडीला लावला आहे. आता भविष्यात जसं काही महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ असतं वकील साहेब, तसंच केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ आहे. त्या यादीत जर आपलं नाशिकचं नाव गेलं तर पुढचे दोन वर्ष कुठली गुंतवणूक या ठिकाणी होणार नाही. म्हणून हे सरकार जर सत्तेवर आलं, आता यांनी कामगार देशोधडीला लावले, भविष्यात युवकांना देशोधडीला लावतील. सर्वांनी कामाला लागावं ही कळकळीची विनंती करतो. या ठिकाणी आपण बोलवलं, फार कमी वेळात आपण सर्व जमला, माझा सत्कार केला आणि मला शुभेच्छा आशीर्वाद दिले, त्याबद्दल आपल्या सर्वांचे नतमस्तक होऊन आभार मानतो.
यावेळी ग्रामस्थ, कार्यकर्ते, समर्थक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.